नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पीक विमा वाटपाच्या संदर्भात जसजसं आपल्याकडं अपडेट येतं आहे तसतसं आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. मग आता देखील आपल्याकडे एक अपडेट आलेलं आहे शेतकऱ्याच्या माध्यमातून की आमचं स्टेटस परत एकदा चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. मग ते खरीप रब्बी दोन हजार बावीसपासून ते खरीप रब्बी दोन हजार चोवीसपर्यंतचे अपडेट आता परत एकदा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, तीन सप्टेंबर, त्याच्यानंतर सहा सप्टेंबर आणि त्याच्यानंतर नऊ सप्टेंबर आणि आता परत एकदा स्टेटसमध्ये बदल होत आहे. मित्रांनो, यामध्ये आता पहिले काही शेतकऱ्यांचं यील्ड बेस झिरो दाखवत होतं, नो क्लेम दाखवत होतं, अमाऊंट पुढं झिरो दाखवत होतं, कॅल्क्युलेशन डेट दाखवत होतं. आता ते सगळं गायब होऊन आता तिथं प नवीन काही शेतकऱ्यांना, सगळ्या शेतकऱ्यांना तसं दाखवत असेल असं मी म्हणत नाही, पण बऱ्याच शेतकऱ्या मला स्वतःला सुद्धा ते यील्ड बेस वगैरे गायब होऊन तिथं आता परत एकदा क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड असं दाखवत आहे. मित्रांनो, के क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड याचा अर्थ असा आहे की तुमचं प्रोसेस चालू आहे, तुमच्या पीक विम्याचं काय जे कॅल्क्युलेशन आहे त्याचं म्हणजे ते प्रोसेस मोडमध्ये आहे, त्याच्यावरती अजून पूर्ण प्रक्रिया त्याची झालेली नाही आहे. जेव्हा त्याची पूर्ण प्रक्रिया होईल तेव्हा तिथं तुम्हाला कॅल्क्युलेशन डेट दाखवेल. जर का तुम्हाला काही का रक्कम जर का मंजूर झालेली असेल तर ती रक्कम त्याच्या पुढं दाखवली जाईल. त्याच्यानंतर तुमचं खाली पेमेंट मोडमध्ये तुम्हाला बँकेचं नाव वगैरे तुम्हाला तिथं दाखवलं जाईल. मित्रांनो, हे बदल जे होत आहेत हे समजा आता काही शेतकऱ्यांचं काही शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते, पण त्यांना याच्या आधीच्या याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची रक्कम मिळालेली नव्हती किंवा काही काही शेतकऱ्यांना यील्ड बेससुद्धा नाही, त्याच्यानंतर लोकलाइजचा नाही, पोस्ट हार्वेस्टचा नाही, म्हणजे कोणत्याच प्रकारचा विमा मिळालेला नव्हता. आता त्या शेतकऱ्यांना परत एकदा संधी आहे की त्या शेतकऱ्यांचा विमा मंजूर होऊन त्यांना काही रक्कम मिळू शकते. मित्रांनो, हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा सांगायचं झालं म्हणजे बरेच शेतकरी म्हणतात की आम्हाला यील्ड बेस झिरो दाखवत आहे. ज्यांना आता काही शेतकऱ्यांना अजूनही ते समजत नाही आहे की यील्ड बेस झिरो असला म्हणजे नेमकं काय होतं. यील्ड बेस झिरो असणं म्हणजे तुमचं मंडळ त्यासाठी पात्र झालेलं नाही. जर का तुमचं मंडळ पूर्ण मंडळ जर का पात्र झालेलं असेल तर पूर्ण मंडळालाच तुमच्या यील्ड बेसचा विमा मिळत असतो. ते जर का पात्र असेल तर त्याच्या पुढं तुमची रक्कम दाखवली जाते. आता लोकलाइजचा विषय जर का घेतला तर लोकलाइज हा म्हणजे स्वतःचा क्लेम केलेला असतो की माझं इतके इतके टक्के आपण जेव्हा क्लेम करतो इतके इतके टक्के माझं नुकसान झालेलं आहे आणि त्याच्याबद्दल आपण फोटो काढून थोडासा छोटासा व्हिडिओ काढून आपण अपलोड केलेलं असतं.
त्या शेतकऱ्यांचं लोकलाइजच्या अंतर्गत नुकसान झालेलं असं त्याच्यामध्ये दाखवतं. आता लोकलाइजचं जर का तुम्हाला तुमचं जर का स्टेटस चेंज होऊन जर का लोकलाइज अंतर्गत तुम्हाला तिथं काही रक्कम दाखवत असेल आणि त्याच्या पुढं जर का गव्हर्नमेंट सबसिडी बाय पेंडिंग असं काहीतरी दाखवत असेल तर याचा अर्थ असा आहे की राज्य सरकारचा राहिलेला हिस्सा जेव्हा पीक विमा कंपन्यांना देण्यात येईल तेव्हा तुमचा पीक विमा तुम्हाला खात्यामध्ये जमा नक्की होईल. मित्रांनो, राहिला तिसरा मुद्दा म्हणजे अप्रूव्ह बाय I C आणि क्रिएटेड बाय I C. आता मित्रांनो, क्रिएटेड बाय I C आणि अप्रूव्ह बाय I C यावरती आपण एक व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे, तरीही काही शेतकऱ्याच्या माध्यमातून त्याबद्दलची विचारणा केली जात आहे. तर मित्रांनो, created by I C, approve by I C म्हणजे तुमचा पीक विमा कंपनीनं तुमचा विमा मंजूर केलेला आहे. लवकरच तुम्हाला ती रक्कम तिथं दाखवली जाईल आणि ती रक्कम जसा राज्य सरकारचा हिस्सा दुसऱ्या टप्प्याचा जसे पैसे येतील तसे तुम्हाला ते वितरित केले जातील. त्यासाठी कोणत्याही प्रकारची काळजी करायचं कारण नाही. चला मित्रांनो, ही होती एक छोटीशी माहिती. तुम्हाला कशी वाटली नक्की कॉमेंटमध्ये सांगा. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.